Hello friends, मी स्नेहल, smita snehal yummy किचनमध्ये आपले स्वागत आहे. Mahashivratri special protein calcium rich without पाकाचे उपवासाचे पौष्टिक शिंगाड्याचे लाडू आज आपण बनवणार आहोत अतिशय सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण कढई गरम करत ठेवूया. एक वाटी मखाने आपण बारीक गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेऊया. आता जवळजवळ एक ते दीड मिनिटं झालेला आहे. आपले मखाने व्यवस्थित असे भाजून झाले आहेत. आपण चेक करून घेऊया. असे व्यवस्थित असे कट झाले, क्रिस्पी असे, याचा अर्थ आपले मखाने व्यवस्थित भाजलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आणि आता पाव वाटी मी बदाम घेते आहे. बदाम तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता ड्रायफ्रुट्सचं कोणत्याही. बारीक गॅसवरती भाजून घेणार आहे. आता दोन मिनिटात आपले बदाम पण व्यवस्थित भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया. सेम कढईमध्ये आपण पाव वाटी काजू पण घेतलेले आहेत, ते पण व्यवस्थित असे भाजून घेऊया बारीक गॅसवर. आता काजू सुद्धा व्यवस्थित आपले भाजून झालेले आहेत एक ते दीड मिनिटामध्ये, ते पण आपण काढून घेऊया. आता एक वाटी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे खिसून, ते पण व्यवस्थित असं आपण बारीक गॅसवरती भाजून घेऊया. खोबरं पण छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजायचं आहे, जास्त पण एकदम डार्क करायचं नाहीये ब्राऊन कलरमध्ये. खोबरं भाजून घेतल्यामुळे आपले लाडू जे आहेत ते जास्त दिवस टिकतात आणि खोबऱ्याला असा खवट असा वास सुद्धा येणार नाही. आता आपलं खोबरं सुद्धा व्यवस्थित असं भाजलं गेलं आहे, ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. आता सेम कढईमध्ये आपण तीन मोठे चमचे साजूक तूप घेऊया. तूप व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आपल्याला. आता तूप आपलं व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक वाटी शिंगाडा पीठ घेणार आहोत. ते व्यवस्थित आपण तुपावरती भाजून घेणार आहोत. बारीक गॅसवरती हे पीठ व्यवस्थित असं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ भाजतं आहे तोपर्यंत आपण हे सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्सरमधून बारीक करून घेऊया. मखाना, खोबरं, काजू, बदाम हे पूर्ण थंड करून मगच मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. आता आपलं शिंगाड्याचं पीठ पण व्यवस्थित असं भाजत येत आहे. आता त्याच्यामध्येच आपण पाववाटी डिंकाची पावडर टाकणार आहोत. इथे मी पाववाटी डिंक घेतले आणि ते मिक्सरला व्यवस्थित असे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे आपण ह्या पिठासोबतच व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, जेणेकरून ती व्यवस्थित अशी आपली ही पिठासोबत भाजली जाते. तुपाचं प्रमाण जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही थोडं थोडं एक एक छोटा चमचा, आपला पोहे खायचा छोटा चमचा असतो, त्याने तुम्ही वाढवलं तरी चालू शकतं. आता इथे मी एक छोटा चमचा तूप अजून ॲड करणार आहे याच्यामध्ये.
जसं लागेल तसं आपण तूप घालायचं आहे. ऑलरेडी आपण तीन टेबलस्पून तूप याच्यामध्ये घातलेलं आहे. जास्त पण तुपकट आपल्याला लाडू करायचे नाहीये. अशा प्रकारे व्यवस्थित असं आपण हे पीठ जे आहे ते भाजून घेऊया. गॅस एकदम बारीक आहे आपला. आता यामध्ये मी अजून एक चमचा तूप घालते आहे, म्हणजे आता हा एक टेबलस्पून तूप मी घेतलं आहे, ते घालून घेते याच्यामध्ये व्यवस्थित. अशा पद्धतीने आपलं हे पीठ व्यवस्थित असं छान खरपूस भाजून झालेलं आहे. जवळजवळ हे पीठ भाजायला मला बारा ते तेरा मिनिटं लागलेले आहेत बारीक गॅसवरती. आता मी गॅस बंद करून घेते आणि पीठ व्यवस्थित असं थंड करून घेते. आता हे मिश्रण व्यवस्थित असं थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स, खोबरं, मखाना जी पावडर करून ठेवली होती ती घालून घेऊया. हे पण व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी गूळ चिरून घेतलेला आहे बारीक, तो घालून घेऊया. इथे आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक करायची गरज नाहीये. व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेऊया आपण आणि एक चमचा वेलची जायफळ पूड जी आहे ती घालून घेऊया आपण. आणि आता हे सर्व एकत्र करून घेऊया. आणि आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं आपण पल्स मोडवरती वाटून घेऊया. अशा प्रकारे आपण हे मिश्रण मिक्सरमधून छान असं बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गूळ एकजीव झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये काही पिस्त्याचे काप घालून घेऊया. हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर तुम्ही घाला, अदरवाईज नाही घातले तरी सुद्धा चालू शकतो. आपण ऑलरेडी लाडवामध्ये काजू बदाम बारीक करून घातलेले आहेत. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. एकाच हाताने छान असे व्यवस्थित वळले जातात हे लाडू. अशा प्रकारे आपण हे लाडू बनवून घेणार आहोत. अजून एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवते. तुम्हाला जर एका हाताने जमत नसतील तर तुम्ही दोन हातांनी बांधले तरी सुद्धा चालू शकतो. अशा प्रकारे आपला हा दुसरा लाडू सुद्धा तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक असा हा लाडू आहे. तोंडात घालताच विरघळणारा असा हा शिंगाड्याचा पौष्टिक लाडू आपण बनवलेला आहे. अशाच पद्धतीने मी बाकीचे पण लाडू बनवून घेते. शिंगाड्याचे लाडू तयार झालेले आहेत. एवढ्या प्रमाणात वीस ते एकवीस लाडू तयार होतात मीडियम साईजचे. मी एक तुम्हाला लाडू तोडून दाखवते. अतिशय छान असं दाणेदार स्ट्रक्चर आलेलं आहे. तोंडात घालताच हा विरघळतो लाडू. शिंगाडा हा आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असा आहे. तर ह्या महाशिवरात्रीला नक्की तुम्ही हे उपवासासाठी लाडू करू शकता शिंगाड्या.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.